उत्तम आरोग्यासाठी आपण आपल्या आहारात दुधाचा समावेश करतो. दूध प्यायल्याने आरोग्याला बरेच फायदे मिळतात, पण भेसळयुक्त दूध प्यायल्यानं तब्येत बिघडूही शकते. धुळ्यातून असाच एक प्रकार उघडकीस आला आहे. भेसळयुक्त दुधाच्या व्हिडिओमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. दूध विक्री दुकानातून खरेदी केलेले दूध काही तासातच खराब झाले. विशेष म्हणजे हे दूध रबरासारखे झाले आहे. दरम्यान व्हायरल व्हिडिओमुळे भेसळयुक्त दुधाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहरात भेसळयुक्त दूध विक्री होत असल्याचा आरोप समोर आला आहे. या संदर्भातील एक धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. शिरपूर येथील एका दूध विक्री दुकानातून खरेदी केलेले दूध काही तासातच खराब झाले. विशेष म्हणजे हेच दूध उकळल्यावर ते अक्षरशः रबरासारखे झाले असल्याचं संबंधित महिलेनं व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून दिले. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केला. तसेच संबंधित दूध विक्रेत्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे बाजारात विक्री होणाऱ्या दुधाच्या गुणवत्तेबाबत गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दिवाळी या सणासुदीच्या काळात मोठ्या प्रमाणावर दूध विक्री होत असताना अशा प्रकारे भेसळयुक्त दूध विकले जात असेल तर अन्न व औषध प्रशासन विभाग काय करत आहे, असा तीव्र सवाल नागरिकांकडून उपस्थित करण्यात येत आहे.